रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या Bhakti channelमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आहे रविवार आणि माघ पौर्णिमा. रविपुष्य योग असा तयार झालेला आहे आणि खूप सुंदर असा योग आहे. या दिवशी तुम्ही जेही कार्य कराल, जेही उपाय कराल, जीही सेवा कराल त्याचं फळ तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. तर तुम्हाला या दिवशी मी जो उपाय सांगणार आहे त्याच्याने काय होणार आहे, तर आपल्या घरामध्ये पैसा टिकून राहील, व्यवसाय असेल, उद्योग जोही असेल तर त्याच्यामध्ये भरभराट होईल, घरातली नकारात्मकता दूर होईल. तर हा जो उपाय आहे हा आपल्याला रात्री करायचा आहे. रात्री म्हणजे कधी, तर चंद्रोदय झाल्यानंतर, म्हणजे 5:46 चंद्रोदय होणार आहे. तर तुम्ही त्यानंतर म्हणजे रात्रीच्या वेळेला 7-8 वाजता किंवा 9 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे आता बघा, सगळ्यात आधी तर आपल्याला एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे, त्यामध्ये स्वच्छ पाणी भरून घ्यायचं आहे, हळदी कुंकू टाकायचं आहे आणि त्यामध्ये तुम्ही 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे. त्याचबरोबर 2 चमचे किंवा 1 चमचा कच्चं गाईचं दूध टाकायचं आहे. ओम सोम सोमाय नमः असं म्हणत हे अर्घ्य चंद्राला द्यायचं आहे. चंद्राला तुम्ही गंध, अक्षदा, फुलं, धूप दीप दाखवून चंद्राची पूजा करून घ्यायची आहे. आता चंद्राची पूजा करण्याआधी आपल्या देवघरातला दिवा, उदबत्ती ही सुरू असायला हवी. चंद्राची अशी पूजा झाल्यानंतर आता मी तुम्हाला उपाय सांगते. उपाय काय करायचा आहे, तुम्हाला एक वाटी घ्यायची आहे, चांदीची वाटी. तुमच्याकडे चांदीची वाटी असेल तर चांदीचीच वाटी घ्या, नाहीतर तुम्ही एखादं मातीचं भांडं घेतलं तरी देखील चालणार आहे. मात्र चांदीची वाटी असेल किंवा चांदीचं कुठलंही भांडं असेल तर तुम्ही घेऊ शकता, नाहीतर मग स्टीलची घेतली तरी देखील चालणार आहे. आता बघा तुम्हाला काय करायचं आहे, त्या वाटीमध्ये कच्चं गाईचं दूध घ्यायचं आहे. कच्चं म्हणजे काय, तर ते जे तापवलेलं दूध नसतं त्याला आपण कच्चं दूध म्हणतो. कच्चं गाईचं दूध घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर जी आहे ती हळद घालायची आहे. आणि या वाटीमध्ये आता तुम्हाला एक 5 रुपयाचं नाणं घ्यायचं आहे. 5 रुपयाचं नाणं स्वच्छ धुवून घ्या आणि हे नाणं, ही वाटी घेऊन तुम्हाला तुमच्या टेरेसवर, बाल्कनीमध्ये जिथे कुठे चंद्राचा प्रकाश येईल तिथे जायचं आहे. आता तिथे गेल्यानंतर तुम्हाला ही जी वाटी आहे त्या वाटीमध्ये ते 5 रुपयाचं नाणं टाकायचं आहे आणि ती वाटी त्या चंद्राच्या प्रकाशामध्ये ठेवायची आहे. चंद्राच्या प्रकाशामध्ये अशीच ठेवायची की त्या चंद्राचं प्रतिबिंब तुम्हाला त्या दुधामध्ये दिसायला हवं. आता ही वाटी तिथे ठेवल्यानंतर तुम्हाला 1-2 तास ती वाटी तिथेच उघड्यावरच चंद्राचा प्रकाश त्याच्यामध्ये पडेल अशी ठेवायची आहे आणि 1-1.5 तासानंतर ते झाकून ठेवायचे आहे. आणि मग तुम्ही दुसऱ्या दिवशी बघा, आता सोमवार आहे, गुरुप्रतिपदा आहे, तर सकाळी अर्थात 6 वाजायच्या आधी तुम्हाला उठायचं आहे, अंघोळ वगैरे करून घ्यायची आहे.
आणि ती जी वाटी आहे त्यातलं जे दूध आहे ते तुम्हाला पिंपळ वृक्षाला घालायचं आहे. आता तुमच्या घराजवळ कुठे पिंपळ वृक्ष नाही आहे तर मग तुम्ही काय करायचं, तर तुम्ही ते जे दूध आहे ते तुळस सोडून कुठल्याही झाडाला टाकू शकता. त्यातलं जे 5 रुपयाचं जे नाणं आहे ते तुम्हाला घ्यायचं आहे. देवपूजा झाल्यानंतर ते स्वच्छ नाणं तुम्हाला धुवून घ्यायचं आहे, पुसून घ्यायचं आहे आणि तुमच्या देवघरामध्ये ते ठेवायचं आहे. त्याला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे, त्याची पूजा करायची आहे. बघा, या दिवशी पौर्णिमेच्या दिवशी असं म्हणतात की माता लक्ष्मी भगवान विष्णू समवेत पृथ्वीवर भ्रमण करत असते. या जो चंद्राचा जो प्रकाश आहे तो त्या वाटीमध्ये पडलेला असतो आणि त्याच्यामध्ये खूप सात्विक लहरी असतात. तर ते जे असं 5 रुपयाचं नाणं आहे ते देवघरामध्ये तुम्हाला पूजायचं आहे. दररोज त्याची तुम्हाला तिथेच पूजा करायची आहे. आता बघा, ते नाणं तुम्ही तिथे ठेवल्यानं काय होणार आहे, तर सगळ्यात पहिलं म्हणजे तुमच्या घरातली नकारात्मकता दूर होणार आहे. दुसरं म्हणजे तुमच्या व्यवसायामध्ये हळूहळू वाढ होईल, तुमच्या घरात माता लक्ष्मी टिकेल. तर असं हे नाणं तुम्हाला तिथे ठेवायचं आहे. आता ज्या महिला ज्यांना असं वाटतंय की देवघरामध्ये हे ठेवणं शक्य नाही किंवा ज्यांना ठेवायचं नाही, तर त्यांनी काय करायचं, ते जे नाणं आहे ते तुम्ही तुमच्या वॉलेटमध्ये ठेवू शकता, पण ते तुम्ही खर्च करायचं नाही आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही ते तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी म्हणजे गल्ल्यामध्ये वगैरे देखील ठेवू शकता किंवा दुकानामध्ये जिथे कुठे देवाचं तुम्ही तिथे स्थान असेल तर तिथे देखील तुम्ही हे नाणं ठेवू शकता. या नाण्याने माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये सदैव निवास करेल. आता नाणंच का बरं, माता लक्ष्मी तुम्ही बघत असाल फोटो वगैरे किंवा मूर्ती, तर माता लक्ष्मीच्या हातामधून चांदीची नाणे तुम्हाला पडताना दिसणार. माता लक्ष्मीकडे जे मटकं असते त्यामध्ये नाणीच असतात आणि नाण्याला नोटेपेक्षा जास्त महत्त्व आहे, त्यामुळे नाणंच तुम्हाला घ्यायचं आहे, नोट घ्यायची नाही आहे. तर असा हा सुंदर उपाय आहे की जो तुम्हाला रात्री करायचा आहे. त्याचबरोबर बघा, तुम्हाला माता तुळशीजवळ तुपाच्या शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे संध्याकाळच्या वेळेला. अर्थात सकाळी सगळ्यांनी हळदीचं लेपन केलं असेल, कवड्यांना अभिमंत्रित केलं असेल, श्रीयंत्रावर त्यावर कुंकुमार्चन केलं असेल, कुंकुमार्चन केलं असेल, कुलदेवतेच्या टाकावर केलं असेल, श्रीसुक्तम, विष्णू सहस्त्रनाम, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, महालक्ष्मी अष्टकमचं पठण केलंच असेल, सकाळी आपली सगळी सेवा झालेलीच असेल. मात्र आता संध्याकाळी आपल्याला पौर्णिमेचा जो सत्यनारायण आहे ज्यामध्ये आपण भगवान विष्णूंची सेवा करणार आहोत, तर मागा तिथे आपण श्रीयंत्रसुद्धा ठेवतो, तर तेव्हा तुम्ही देखील श्रीयंत्रावरती ओम श्री महालक्ष्मी नमो नमः म्हणून कुंकुमार्चन करू शकता. म्हणजे माता लक्ष्मी भगवान विष्णूंचं महत्त्व एकम एक सोबत तुमची पूजा होईल. त्याचबरोबर आज तुम्ही भगवान विष्णूंना केळीचा प्रसाद म्हणजे केळीचा नैवेद्य दाखवायला विसरू नका. त्याचबरोबर आज पौर्णिमेच्या दिवशी ज्या घरामध्ये खीर बनते असं म्हणतात ना की त्या घरामध्ये वादविवाद भांडणं कधीच होत नाही. त्यामुळे दर पौर्णिमेला तुमच्या घरामध्ये थोडीशी का होईना खीर आवर्जून बनवा. पण कसं होतं, आपला पौर्णिमेचा सत्यनारायण असतो तर आपल्याला शिरा देखील बनवायचा असतो. आपण शिरा जो आहे तो अगदी वाटीभर बनवतो आणि खीर देखील तुम्ही थोडीशी बनवा आणि प्रत्येकाने ती ग्रहण करा. या दिवशी चंद्राला देखील दुधाचा नैवेद्य दाखवला जातो, खिरीचा नैवेद्य दाखवला जातो. चंद्राची मी सांगितली त्या पद्धतीने तुम्ही आवर्जून पूजा करा. आणि दर पौर्णिमेला बघा, तुमची कुलदेवतेची कुठली सेवा राहिली असेल, तुमचं इच्छा असेल की मी या वर्षात देवीची ओटी भरलेलीच नाही आहे, तर तुम्ही कुलदेवतेची ओटी पौर्णिमेच्या दिवशी, आजच्या दिवशी एखादा तुमच्या पौर्णिमेच्या दिवशी ती ओटी भरू शकता. म्हणजे सगळं ओटीचं साहित्य तुम्ही आणा. त्याचबरोबर पाटावरती आपल्या एक कापड टाकून छान कुलदेवतेचा फोटो ठेवा, तिथे धूप दीप लावा आणि कुलदेवतेला व्यवस्थित अशी खणा नारळाची जमेल तशी तुम्ही ओटी तिथे भरा. त्यानंतर तुम्ही तुमच्या मूळ पीठावर जेव्हा जाल तेव्हा ती ओटी तिथे अर्पण करा. तर ही सेवा आता मी ही आज का सांगते, कारण माघ पौर्णिमा ही अतिशय सुंदर आहे. दुर्मिळ योग यासाठी आलेला आहे कारण ती रविवारी आलेली आहे. तर ही पौर्णिमा असं म्हटलं गेलेलं आहे की 62 वर्षांनंतर हा योग जुळून आलेला आहे. त्यामुळे या दिवशी कुठला उपाय करा याचा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर केलेलाच आहे. मात्र कथासुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. माघ पौर्णिमेची कथा तुम्ही ऐकून बघा. या दिवशी गंगा स्नानाला का महत्त्व आहे ते सुद्धा मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. व्हिडिओची माहिती तुम्हाला आवडली असेल, व्हिडिओ जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. आणि एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, उपाय तुम्हाला करायचे असतात पण त्याआधी आपण सेवा करायला विसरायचं नाही.